सांगलीच्या दीनानाथ चौकामध्ये आपण आहोत, जो एस टी स्टँडपासून शिवाजी पुतळ्याकडे जाणाऱ्या रोडवरती. या दीनानाथ चौकातल्या लोकांनी आपल्याला बोलवलंय. माझ्या पाठीमागे जे आहे त्या नागरिकांनी बोलवलंय. हा एक बोळ आहे, हा हा मोठा बोळ आहे की जो सार्वजनिक आहे. या बोळावरती हे गेट केलेलं आहे. हे इथं तुम्हाला दिसून येतं, हे असं गेट बनवलेलं आहे आणि हा एम एस सी बीचा ट्रान्सफॉर्मर आहे इथं. या ठिकाणी हा गेट करून ह्या संपूर्ण रोड हा खाजगीकरणात ताब्यात घेतला असं या नागरिकांचं मत आहे. आपण त्यांची समस्या जाणून घेऊ. अं, महेश शिंदे साहेब, अं, काय विषय आहे ह्यो?
हा रस्ता सार्वजनिक अस- आहे आधी आणि इथल्या नागरिकांचे जे पहिला जे नागरिक आहेत, व्यापारी आहेत, त्यांना व्यापारीसाठी आत एक अ, मुतारी आहे आणि ह्या येण्या जाण्यासाठी रस्ता आहे.
बर. मुतारी आहे. म्हणजे हा एस टी स्टँडलाच जातो रस्ता.
हा एस टी स्टँडला जातो आणि इथं पुढे रिक्षा स्टॉपच आहे.
ओके.
पहिलीकडे याचा रस्ता आहेच अजून आणि हे सार्वजनिक ठिकाणी असून हे रस्ता मालमत्ता यांनी बाहेर बंद केले.
छान. हो. बर. आता या ठिकाणचं असं मत आहे की हा रस्ता सुमारे अठरा ते वीस फूट रुंदीचा आहे आणि अठरा ते वीस फूट रुंदीचा रोड हा क- करोडो रुपये घालून कॉन्क्रिटीकरण केलेला आहे महानगरपालिकेनं. आणि या जे बंदिस्त केलेलं पत्र्याचं मागं शेड दिसतंय याच्या पलीकडं रिक्षा स्टॉप आहे, जो सांगली स्टँडवरचा मोठा रिक्षा स्टॉप म्हणून संबोधला जातो. आता हा रोड गेट लावून बंद करण्याच्या मागचा उद्देश काय समजत नाही. मगाशी शिंदे साहेब म्हणला, कोणीतरी म्हणलं की नगर रचना विभागानं त्यांना भाड्यानं दिले म्हणून असं त्यांनी बोलले, तसं त्यांनी बोललेलं आहे.
हा, तसे त्यांनी बोलले.
तर महानगरपालिकेच्या मी कर्तव्यदक्ष सगळ्या अधिकाऱ्यांना विचारतो की हा रस्ता जर भाड्यानं दिला असेल तर तो कोणत्या स्वरूपात दिला, आणि हा रस्ता जर भाड्यानं देता येत असेल तर सांगलीतले असंख्य रस्ते तुम्ही मला भाड्यानं देणार का, असा मला तुम्हाला सवाल करायचा आहे. मी रोज एक नवीन विषयाकडे तुम्हाला विनंती करतोय की या सर्वसामान्य नागरिकांनी जी केलेली मागणी आहे या मागणीचा त्वरित विचार करावा, सदर जागेवर यावं आणि केलेलं गेट वगैरे सगळं काढावं आणि हा रस्ता परत होता तसा हा वाहतुकीसाठी खुला करावा. आणि जर तो केला नाही तर शिंदे साहेब या चौकातल्या नागरिकांना घेऊन आंदोलन करायला तुम्ही तयार आहात का?
आंदोलन करणार, आंदोलन करणार.
करणार ना?
हो, अर्ज सुद्धा दिला आम्ही,
बर, तुम्ही तुम्ही महानगरपालिकेला सह्यांचा अर्ज दिलेला आहे, या याला किती कालावधी?
दिलेला आहे. चोवीस मेला अर्ज दिलाय. चोवीस मेला गेल्या वर्षी अर्ज दिलाय.
गेल्या वर्षी चोवीस मे, गेल्या वर्षी चोवीस मे पासून जर अर्जाची किंमत होत नसेल तर निश्चितपणे निश्चितपणे ह्याच्यामध्ये काहीतरी काळं भोर आहे आणि हे काळं भोरं वर काढल्याशिवाय राहणार नाही.
चोवीस मेला.
मी महानगरपालिकेला मी अठ्ठेचाळीस तासाचा मुदत देतो, अठ्ठेचाळीस तासाचा निर्णय लावायलाच पाहिजे, अन्यथा आंदोलन केलं जाईल आणि रोज एक नवीन विषय त्याच्यात भाग घेईल. आपण कराल, माझी मागणी मान्य कराल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.